नमस्कार, साधना होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचा ठेचा. तर सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिरच्या घालून भाजून घ्यायच्या आहेत. मिरची भाजून झाली की त्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घालून भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि मग हे सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून तयार करायचं आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजायचे आहेत, कच्चे नाही ठेवायचे आहेत. जर कच्चे राहिले तर आपला ठेचा लवकरच खराब होईल. आता हे सर्व व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कैरी चिरून घ्यायची आहे. कैरीचे साल काढायचे आहे आणि जे आपण सगळं भाजून ठेवलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता आपला कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही हा ठेचा भाकरीसोबत किंवा कोणत्याही पदार्थासोबत खाऊ शकता. तर नक्कीच करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.